नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वालाचं बिरडं बनवणार आहोत. त्यासाठी हे वालाचं बिरडं घेतलेलं आहे मी पाव किलो आणि दोन बटाटे सोलून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मीठ, धना पावडर, हळद, कढीपत्ता, लाल तिखट, गरम मसाला, हिंग, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि लसूणचे पेस्ट, कांदा फोडणीसाठी. आता आपण वालाच्या बिरड्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी खडीपत्ता टाकून घेतलेला आहे. कांदा आणि ही लसूण सोलून ठेचून घेतलेली आहे. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊ आणि फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. एक टोमॅटो घेतलाय चिरून. आता मी घरगुती लाल तिखट टाकून घेते, हळद, धना पावडर आणि गरम मसाला. हे सर्व मी घरी बनवलेलं आहे घरगुती. हे व्यवस्थित परतवून त्याच्यामध्ये आपण हे कांदा, खोबरं आणि लसूण याचं वाटण करून घेतलं. कांदा लसूण भाजून आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं, घाई करायची. आपलं वाटण आता व्यवस्थित परतून झालेले आहे, मसाले वाटण. आता आपण त्याच्यामध्ये हे वाल आणि बटाटे टाकणार आहोत. आता आपण चवीप्रमाणे मीठ सुद्धा टाकून घेणार आहोत. उकळलेलं पाणी टाकते.
कोथिंबीर सुद्धा टाकून घेते. आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि मंद गॅसवर एक शिट्टी करून घेऊ.